नमस्कार सर.
मी धनराज जाधव, सुमोटोमो प्रतिनिधी. आज मी सुजलेगाव ह्या गावामध्ये आलेला आहे आणि कोटमाड भाऊच्या शेतावर पण आलेला आहे. भाऊनी शेंग पेरलेली आहे. शेंगाला नेमकं त्यांनी काय काय केले, काय काय नाही, थोडक्यात आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचे आहे. पहिल्या प्रथम आपण त्यांचा परिचय घेऊ. तुमचं थोडक्यात नाव सांगा.
नागोराव शामराव कोटमाड, राहणार सुजलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7498642739.
तर तुम्ही तुमच्या भुईमुंगीला आज एक 10 ते 12 दिवसाखाली स्वाधीन 50 ग्राम पंपाला घेतलेला आहे, विद्युत 7 ml घेतलेला आहे आणि शुअर शॉट 5 ml घेतलेला आहे. तर नेमकं तुम्हाला काय वाटायला त्याच्यामधून थोडक्यात सांगा माहिती आम्हाला.
हे जे याला जे आरे आले
हां, आरे आहे.
हे जे आरे आले ते भरपूर आलेत आणि कण पण फुल लागलेली आहे.
हे बघा, त्यांच्या एका झाडाला आर्या एवढ्या फुटलेल्या आहेत भाऊच्या. हे थोडं आर्या मापा बरं इथल्या, हे मापा.
हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
एका झाडाला तुमच्या 16 आर्या आलेल्या आहेत. तरी जेवढे आर्या होईल तेवढं त्याच्या वाट अन्नद्रव्य शोषल्या जाते पूर्ण. अन्नद्रव्य शोषल्यामुळं खाली पूर्ण माल जास्तीचा लागेल तुमचा.
जास्त लागलं.
जेवढे आर्या तेवढं तुमचं काम पूर्ण मालाचं होय आता ते पूर्ण. आणि झाडावरली तुमच्या कळा ते तुम्हाला काय वाटायला नेमकं, पहिले कसं वाटले ना आता काय वाटायला नेमकं?
कळा आता हिरवीगार तेजदार झाली आणि शेंग अशी जाड जाड झाली, जबर जबर झाली शेंग.
हा, शेंगाचा साईज पण खाली लागण अंड्याची चालू आहे.
हां,
उपडून पाहिलं तर बी आज तिथलं अंडा थोडा तुमचा जाड वाहनाचा आहेच.
बघू का? बघू.
एक उपडा उपडा ह्या कुठल्या ज्या ह्या बघा, यांच्या शेंगाची साईज ह्या पद्धतीची झालेली आहे पूर्ण आणि माल ह्या पद्धतीचा आहे पूर्ण. हा बघा, यांना मुळाची संख्या पण भरपूर वाढलेली आहे आणि आर्याची पण संख्या पहा या झाडाची, ह्या बघा पूर्ण झालेली आहे, पूर्ण वाढ झालेली आहे एकदम.
अजून अंडी होत आहेत.
आणखीन अंडीची अवस्था चालूच आहे त्याची. मग तुम्हाला नेमकं काय वाटलं कोटमाड भाऊ याच्यामधून?
याच्यातून काही नंबर एक याला <clears throat> फुलधारणा चांगली आली ती
हां, फुलधारणा पण चांगली आली, आर्या पण चांगल्या आणि खाली माल पण चांगला लागलेला आहे.
आणि आर्या पण चांगल्या आल्या, चांगला लागला. आणि वरी
तर जवळपास एकच ढाळा आहे त्यांचा, हे बघा ह्या पद्धतीचा आहे आणि कलर पण ग्रीनेस पण पूर्ण टिकून आहे.
हां ते झाली हिरवीगार कळा आहे याची.
धन्यवाद.
धन्यवाद.